हरी दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असा विठुरायाचा गजर आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा. गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा. माझ्या विठुरायाचा हो माझ्या सावळ्या हरीचा. माझ्या विठुरायाचा हो माझ्या सावळ्या हरीचा. गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा. गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा. माझ्या सावळ्या हरीचा हो माझ्या सावळ्या हरीचा. मूर्ती दिसे साजरी पिवळा पितांबर अंगावरी. मूर्ती दिसे साजरी पिवळा पितांबर अंगावरी. चंदनाचा टिळा भाळी माझ्या सावळ्या हरीला. चंदनाचा टिळा भाळी माझ्या सावळ्या हरीला. गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा. गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा. माझ्या सावळ्या हरीचा हो माझ्या विठुरायाचा. तुळशी माळ गळ्यामध्ये प्रसन्न हास्य मुखावरी. तुळशी माळ गळ्यामध्ये प्रसन्न हास्य मुखावरी. केशरी गंध कपाळाला हो माझ्या सावळ्या हरीला. केशरी गंध कपाळाला हो माझ्या सावळ्या हरीला. केशरी गंध कपाळाला हो माझ्या सावळ्या हरीला. गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा. गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा. माझ्या विठुरायाचा हो माझ्या सावळ्या हरीचा. माझ्या विठुरायाचा हो माझ्या सावळ्या हरीचा. पायी पायी वारीला जाऊ संताचे दर्शन घेऊ. पायी पायी वारीला आपण जाऊ संताचे दर्शन आपण घेऊ. ध्यास विठू माऊलीचा हो माझ्या सावळ्या हरीचा. ध्यास विठू माऊलीचा हो माझ्या सावळ्या हरीचा.
गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा माझ्या विठुरायाचा हो माझ्या सावळ्या हरीचा माझ्या विठुरायाचा हो माझ्या सावळ्या हरीचा. रिंगण सोहळा भजन कीर्तनाला जमला मेळा रिंगण सोहळा भजन कीर्तनाला जमला मेळा जय घोष हरी नामाचा हो माझ्या सावळ्या हरीचा जय घोष हरी नामाचा हो माझ्या सावळ्या हरीचा. गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर होतो कशाचा विठ्ठल विठ्ठल नामाचा माझ्या सावळ्या हरीचा हो माझ्या विठुरायाचा माझ्या विठुरायाचा हो माझ्या सावळ्या हरीचा माझ्या विठुरायाचा हो माझ्या सावळ्या हरीचा. धन्यवाद.